See the dreams to complete them and bring happiness, love and joy in your life.
आज आहे व्हॅलेंटाईन्स डे. सर्वत्र हा दिवस प्रेमाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. सर्व सृष्टी जणू प्रेममय आणि गुलाबी होऊन जाते. खरं तर आपल्या देशात बहुतेक जण याचं समर्थन करत असले तरी काही जण पाश्चात्य संस्कृती म्हणून याचा कडाडून विरोध देखील करतात. हा दिवस साजरा करायचा की नाही याबद्दल दुमत असू शकेल, मात्र प्रेमाबद्दल कुणाचंच दुमत नाही, कारण प्रेमाशिवाय आपण जगूच शकत नाही. आणि प्रेम म्हणजे फक्त पती पत्नी किंवा प्रियकर प्रेयसी या नात्यांपुरतंच मर्यादित नाही. आपण जन्माला येण्याआधीपासूनच आपली आई आपल्यावर किती प्रेम करते, म्हणजेच प्रेम हे आपल्या जन्माच्या आधीपासूनच आपल्या सोबत असते आणि त्याच्या बळावरच आपलं आयुष्य सुखकर होतं. आई वडील, मित्र, पशुपक्षी, निसर्ग या सर्वांवरच आपण प्रेम करतो. प्रेम हे कुणावरही आणि कशावरही होऊ शकतं आणि तेच आपल्याला जगण्याची ऊर्जा देतं. म्हणूनच लहान बाळाच्या हसण्यावर आपण अगदी जीव ओवाळून टाकतो. उमलणाऱ्या कळीच्या सुगंधावर, कुणाच्या गुलाबी गालावर तर कुणाच्या गालावरच्या खळीवर आपण प्रेम करतो. कुणाचा अबोल शांत स्वभाव आपल्याला भावतो तर कुणाचं कणखर निर्भीड बोलणं, कुणाच्या गोड गळ्यावर आपण फिदा होतो तर कुणाच्या धीरगंभीर आवाजावर, कुणाच्या निरागस डोळ्यात आपण बुडून जातो तर कुणाचे बोलके डोळे क्षणात आपल्याला आपलंसं करतात. आपण प्रेमात पडतो एखाद्याच्या रुबाबदार व्यक्तिमत्वावर तर कुणाच्या अवखळ हसण्यावर. एखाद्याचा लोकांत मिसळण्याचा स्वभाव आपल्याला खूपच भावतो तर कधी सर्वांपासून अलिप्त राहणारा एकांतप्रिय मनुष्य आपल्याला वेड लावतो. सकाळची ताजी हवा, कोवळी सूर्यकिरणं आपल्या ओठांवर नकळत स्मित हास्य फुलवता तर पहिला पाऊस, त्यात येणारा मातीचा मृदगंध आपल्याला वेडपिसं करतो. गाय वासरू आपल्याला दिसलं तर त्यांचं वात्सल्य पाहून आपलंच ऊर प्रेमाने भरून येतं.
तर कधी नाचणारा मोर पाहून आपलं मन आकाशात भरारी घेतं. मंदिरातील शांतता, अगरबत्ती आणि फुलांच्या सुवासात आपलीच समाधी लागते, तर देशभक्तीचे गाणे ऐकून आपल्यात राष्ट्रभक्तीची, राष्ट्रप्रेमाची भावना जागृत होते. असे कितीतरी क्षण आहेत जेव्हा आपण प्रेमात पडतो आणि अशा कितीतरी घटना, गोष्टी आहेत ज्यांच्या आपण नकळत प्रेमात पडतो. प्रेम हे कधी आदरयुक्त असतं तर कधी भीतीयुक्त. प्रेमाचे अनेक रंग आहेत, अनेक रूपं आहेत, जसे करुणा, दया, वात्सल्य. असं हे प्रेम आणि त्याची व्याख्या एका संस्कृत श्लोकात छान उद्धृत केली आहे. दर्शने स्पर्शने वापी श्रवणे भाषणे वा यत्र द्रवत्यंतरंग इति स्नेहस्य कथ्यते. म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या दर्शनाने, त्याच्या स्पर्शाने, त्याच्याविषयी काही ऐकल्याने किंवा त्याच्याशी बोलल्याने जेव्हा आपले अंतःकरण विरघळते त्यालाच प्रेम असे म्हणतात. प्रेम ही एक नैसर्गिक भावना आहे आणि ती मानवाची मूलभूत गरज देखील. फक्त प्रेम करताना त्यात भोगापेक्षा त्यागाला महत्त्व असावं, घेण्यापेक्षा देण्याला. प्रेम हे निरागस अन उदात्त असावं. कवी कुसुमाग्रजांनी म्हटल्याप्रमाणे, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा आकाशापर्यंत पोहोचलेलं. तर मग मंडळी, पडायचं ना तुम्हाला देखील कोणाच्या प्रेमात? अहं, पण दुसऱ्या कोणाच्या प्रेमात पडण्याआधी तुम्ही स्वतःवरच प्रेम करायला शिका. मग बघा तुमचं आयुष्य किती आनंदीमय आणि सुखकर होऊन जाईल. कारण जीवनात आपण सर्व काही मिळवलं तरी प्रेमाशिवाय आपण अपूर्णच आहोत. खऱ्या अर्थाने आपलं जीवन सार्थक होणारच नाही. कारण प्रेम हा फक्त अडीच अक्षरांचा अगदी लहान शब्द असला तरी त्याने आपलं संपूर्ण आयुष्यच व्यापून टाकलं आहे. म्हणूनच तर संत कबीर म्हणतात, पोथी पढी पढी जगमुआ पंडित कोई न होय, ढाई आखर प्रेम के पढे सो पंडित होय.